केंद्रीय आदिवासी मंत्री रेणुका सिंह यांनी गुरुवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या गावात सभा घेऊन थेट डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावरच निशाणा साधला आहे. ज्या खासदारांच्या घराकडे जाणारा रस्ता सुद्धा पक्का नाही, येथील जनतेचे किती दुर्भाग्य आहे असे सांगत असे लोकप्रतिनिधी असतील तर तुमच्या भागाचा विकास कसा होणार असा सवाल देखील केलाय. Narayangaon येथे भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना हा टोमणा मारलाय. ज्या लोकप्रतिनिधीला मतदारसंघात वेळ देता येत नाही व लोकप्रतिनिधी काय कामाचे अशी थेट कोल्हे यांच्यावर टीका करत शिरूरमध्ये पुढच्या वेळी नक्की कमळ फुलेल असा आशावाद सुद्धा व्यक्त केलाय. भारत देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आर्थिक सक्षम झाला असून जगभरामध्ये आर्थिक क्षमतेत 5व्या स्थानावर आहे. मात्र हा परिसर धार्मिक आणि शेतीप्रधान असूनही लोकप्रतिनिधी सक्षम नसल्याने मागासला आहे. याबद्दल नाराजी व्यक्त करत भाजपा नक्की या परिसराचा विकास करेल असा शब्द यावेळी दिला. दरम्यान केंद्रीय मंत्र्यांच्या या वक्तव्यावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देखील आपले प्रत्युत्तर दिले आहे. याशिवाय मंत्री महोदयांनी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना देखील या वक्तव्यातून टोला लगावला आहे. त्याचे कारण देखील चौधरी यांच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून भाजपा आपला उमेदवार उभा करणार असल्याच्या वक्तव्यातून सर्वांना जाणवते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मैं जब यहाँ पर आ रही थी तो हमारी बहन माधुरी जी बता रही थी कि ये देखिए इस क्षेत्र के सांसद का एरिया है और वहां पर उनका मकान दिख रहा है, लेकिन मकान तक पहुंचने की गली, यानी वो गली उनकी अभी भी पक्के की बनी हुई नहीं है। ये कितना दुर्भाग्य है।
माननीय मंत्री महोदय रेणुका सिंगजी यांनी आज टीका करताना असं विधान केल्याचं माझ्या निदर्शनास आलं की ज्या खासदारांना त्यांच्या कार्यालयासमोरचा रस्ता नीट करता येत नाही ते काय मतदारसंघाचा विकास करणार. मी माननीय मंत्री महोदयांच्या निदर्शनास एक बाब आणून देऊ इच्छितो, ती म्हणजे की अष्टविनायक महामार्गापैकी जो राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेला रस्ता आहे त्यामध्ये हा कोल्हेमळ्यातला जो रस्ता आहे इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना अजूनही त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळालेला नाही आणि त्यासाठीचा 25 कोटी रुपयांचा निधीचा प्रस्ताव हा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे प्रलंबित आहे आणि त्यामुळे रस्त्याचं काम होत नाही. माननीय मंत्री महोदयांनी केवळ राजकीय कारणापोटी टीका करण्यापेक्षा सरकार आज राज्यात हे त्यांच्या विचारांचं आहे, त्यामुळे त्यांनी राज्य सरकारला तशा सूचना द्याव्यात आणि स्थानिक भूमिपुत्रांचा जो हक्क आहे, त्यांचा जो निधी आहे तो त्वरित मिळवून देण्यासाठी जर त्यांनी सहकार्य केलं तर मला वाटतं अकारण टीका करण्यापेक्षा स्थानिक भूमिपुत्रांवरचा अन्याय देखील दूर होईल आणि रस्ता सुद्धा तातडीनं आपल्याला करता येईल.